ग्रंथालय अनुदान वाढीसह विविध मागण्यांसाठी shidhudurg Jihla grathalay संघाचे निवेदन. सिंधुदुर्ग नगरी सार्वजनिक ग्रंथालयाचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी अद्याप बाकी आहे, ते तारकी तातडीने मार्गी लागावेत अशी मागणी shidhudurg Jihla grathalay संघाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन केले आहे. शासनमान्य सार्वजनिक ग्रंथालयाचे विविध प्रश्न शासन दरबारी प्रलंबित आहे. याकडे जिल्हा ग्रंथालय संघाच्या वतीने आज जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन त्यांचे लक्ष वेधले. यावेळी shidhudurg Jihla grathalay संघाचे अध्यक्ष मंगेश मस्के, कार्यवाह राजन पांचाळ, अनंत वैद्य, संजय शिंदे, प्रवीण बोगटे, नंदन वेंगुर्लेकर आणि इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी यांना नि दिलेल्या निवेदनातून त्यांनी विविध मागण्या केल्या असून यामध्ये महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये दिनांक चार जुलै दोन हजार चोवीस रोजी झालेल्या सकारात्मक चर्चेला अनुसरून सार्वजनिक ग्रंथालयांना देय असलेली चाळीस टक्के अनुदान रक्कम मार्च पंचवीस पूर्वी मिळणे आवश्यक होते, ते अद्याप मिळालेली नाही, ती मिळावी. सार्वजनिक ग्रंथालय अधिनियम एकोणावीसशे सदुसष्टनुसार दर पाच वर्षांनी ग्रंथालयाच्या अनुदानात वाढ करणे आवश्यक आहे, मात्र तेही झालेले नाही. मागील तेरा वर्षापासून विचार न करता अनुदानात किमान तीनपट वाढ करावी. नवीन ग्रंथालयांना मान्यता देणे, गाव तेथे ग्रंथालय ही योजना प्रभावीपणे राबवण्यात यावी. ग्रंथालयाची नैसर्गिक वाढ होण्यासाठी ग्रंथालयांना जागा उपलब्ध करून देणे, ग्रंथालयाचे वर्ग दर्जा बदल कर बदल आणि साधनसामुग्री अनुदान पूर्ववत पूर्ववत करून सुरू करण्यात यावे. कर्मचारी वेतन अनुदान शंभर टक्के शासनाकडून मिळावे, ते थेट ग्रंथालय कर्मचारी यांच्या खात्यात बँक खात्यात जमा करण्यात यावे. सार्वजनिक ग्रंथालयात काम करणाऱ्या प्रशिक्षित कर्मचाऱ्यांना शासकीय नोकर भरतीत वीस टक्के आरक्षण ठेवण्यात यावे इत्यादी मागण्या केल्या आहेत.